भव्य नागरी सत्कार सोहळा. सांगलीतील कार्यसम्राट आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांची तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल आज रोजी पाटणे प्लॉट येथील हरिपूर पाटणे प्लॉट येथील रहिवासी नागरिकांच्या वतीने जनतेच्या मनातील आमदार यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय नगरसेवक सुब्राव मद्रासी, माननीय संजय शिंदे शिंदे सर, माननीय बाबासाहेब बागडी, माननीय सुजित काटे आणि कामगार नेते रामचंद्र सासने आणि पाटणे प्लॉटमधील भव्य महिला आणि पुरुष इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके, sangli. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राजकारणी लोक टक्केवारी घेतात, त्याच्या 10 पटीनं दादा गोरगरिबांच्या मध्ये, वेगवेगळ्या संस्थांच्या मध्ये पैसे वर्षाला वाटतात. PNG ही मोठी संपूर्ण भारतातली जुन्या पद्धतीतली एक पेढी आहे. इतका मोठा व्यवसाय आहे की त्या व्यवसायाच्या माध्यमातून गावाच्या गावात दादा दत्तक घेऊ शकतात. आणि तोच वारसा धरून सांगलीच्या जनतेनं दादांना परत एकदा आपलंसं केलंय. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये दादा sangli city smart सिटीकडे जरूर तुम्ही घेऊन जाल, अशी अपेक्षा आम्ही मनापासून तुमच्याकडून ठेवतोय. आणि माझी एक विनंती आहे, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा जो तळमळीचा प्रश्न आहे तोही तुम्ही तडीस न्याल अशी मला खात्री आहे. एवढंच मी बोलतो आणि यानंतर दादांनी 2 शब्दाचं मार्गदर्शन करावं ही अपेक्षा ठेवतो.
गाडगिळांचं आमदार आपल्या भागातून चांगले प्रतिसाद देणं आपल्याला आपण सर्वांनी मदत केलेली आहे. सुजाता गाडगीळ काटे असतील, पांडव सासणे असतील, राजू जावळेकर आणि इतर सर्व मान्यवर आणि आजचे बंधू आणि भगिनींनो, गेले 30 ते 35 वर्षापासून या पाटणे प्लॉटचा मी कार्य करत आहे आणि इथलं जे काय असेल लाईट पाणी पर्यंत सगळं मी सोय केलेली आहे. आणि आज आहे, आज मी दादांना सुद्धा मी पत्र दिले की बाबा ह्या भागातले अनेक काय सुधारणा करायची असतील त्यासाठी मी दादांना मी पत्र दिलेलं आहे. माझे दादा इथं कुठलेही प्रसंग असेल आपल्या पक्षाचं धावून येणाऱ्या महिला इथल्या सर्वांनी आपल्याला चांगले प्रतिसाद देतात आणि कायम आपल्या पाठीशी आहेत. आणि ह्यांचं एक असं दुखणं आहे की ह्या ठिकाणी पाटणे पाटणे म्हणून आधी करमरकर आणि पाटण्यांचे कसं होते जमीन पाटणे, त्यानंतर लोकांना 5 रुपये स्टॅम्प, 10 रुपये स्टॅम्प, 50 रुपये स्टॅम्पवर लोकांना राहण्यासाठी त्यांनी दिले. असेच लोकांनी घरं बांधून आज इथं राहिलेले आहेत. बरेच वर्षापासून आपण लाईट दिले, पाणी दिले, सगळी सोय आपण केलेली आहे. आणि म्हणून आपण ह्या भागातले पाटणे प्लॉट मधील लोकांच्या काही इच्छा आहे की आमच्या नावावर घर व्हायला पाहिजेत, पण ते काय प्रोसिजर आहे ते आपल्याला आपल्या शासनाकडनं आपल्याला मिळून तुम्ही करू शकता, एवढंच मी बोलतो आणि सर्वांना भगिनींना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आज आपल्या हरिपूर रोडच्या पाटणे प्लॉटमधल्या नागरिकांच्या वतीनं घेण्यात आलेल्या या नागरिक सत्रापासून उपस्थित असलेले आमचे सहकारी माजी नगरसेवक सूर्यराव तात्या मद्रासी आणि खास इचलकरंजीहून आलेले संजय शिंदे सर आणि बाबासाहेब बागडी, तसेच आमचे नेते सुजित काटे, अभिजित माने आणि ज्यांनी हे सगळं आयोजन केलं ते श्रीराम सासणे, राजू जवळकर व समोर बसले सर्व लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, खरं तर माझं अभिनंदन करण्यापेक्षा मी तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, तर तुम्ही मला निवडून दिले. तुम्ही मदत दिली नसते मी निवडून आलो नसतो, बरोबर आहे ना? तेव्हा तुमचं अभिनंदन आहे माझ्यातर्फे की तुम्ही मला मदत दिली म्हणून मी निवडून आलो. आता राहिला विषय आपल्या कामाचा. आत्ताच आपण मंडळीची कागदपत्र एकत्र करून वकिलांचा सल्ला घेऊ. आपण जे काही आपल्याला करायला लागेल गणपती संस्थांच्याकडे जाऊन ते आणि शासन दरबारी आपण हा निर्णय पुढच्या काळात लवकरात लवकर करून घेऊ. एवढं तुम्हाला विश्वास देतो. ज्या तळमळीने हे दोन कार्यकर्ते झोपडपट्टीच्या विषयात काम sangliमध्ये करतायत ते खरोखर त्यांच्या तळमळीला हॅट्सऑफ. कारण इतक्या तळमळीनं आपल्या घरचं काम समजून इतक्या लोकांच्या अडचणी ते निर्माण दूर करत असतील तर त्यांना खरोखर त्यांचा सत्कार आपण केला पाहिजे. राहिला प्रश्न आपल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा विषय आहे. मी जाऊन सगळी माहिती घेतलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये तो पण प्रश्न आपण लवकरात लवकर सोडवायचा प्रयत्न करूया आणि न्याय त्या लोकांना देऊया. वर्षानुवर्ष ते आज टेम्पररी म्हणून सगळे काम करतात, पगार पण जास्त मिळत नाही आणि बदल्या हे सगळं होत असतं, वर्षातले पूर्ण दिवस काम पण मिळत नाही. तर हा विषय फार मोठा आहे. निदान त्याला राहायला खायला प्यायला तर निदान तेवढा तरी त्याला पगार मिळावा आणि त्याला त्याची न्याय मिळावा यासाठी आपण नक्की प्रयत्न करूया आणि पुढच्या काळामध्ये ह्या दोन्ही विषय आपण सोडवून या लोकांना आपली हक्काची जागा, त्याचं नाव ह्या जागेला लागेल अशा पद्धतीनं आपण काम करून ते पूर्ण करूया, एवढे आपल्याला ग्वाही देतो. आणि आज माझा हा माझा खरा सत्कार आहे. मगाशी जे शिंदे म्हटले की मोठ्या सोसायटीत जाऊन सत्कार घेण्यापेक्षा इथला सत्कार महत्वाचा आहे. तुम्हाला ते म्हणले अगदी 100% बरोबर बोललेले आहेत. आता तुमचा सत्कार माझ्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे, त्यामुळे तुमचं काम करणं हे माझ्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे बाकी सगळ्या लोकांच्या पेक्षा. आणि तुम्ही मला इथं बोलवलं आणि दोन शब्द बोलायची संधी दिली, या क्षणी आपले आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.